मंडळी नमस्कार, मी रवी देसाई, टॉक इंडिया न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी उभा आहे दौंडमध्ये, दौंडच्या एस आर पी गट क्रमांक सातमध्ये. या ठिकाणी पोलीस भरती होणार आहे आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकता माझ्या मागे ग्राउंडवर कशा पद्धतीने तयारी झाले. त्या ठिकाणी आहे अ, काही रनिंगचे अ, जागा आहे, काही ठिकाणी गोळाफेक होणार आहे आणि या बाजूला तुम्ही पाहू शकता अ, एक फिजिकली ज्या चाचणी आहेत त्या या ठिकाणी होणार आहेत. आज आपल्यासोबत एस आर पी ग्रुप सातच्या समादेशक अ, शिवणकर मॅडम आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया कशा पद्धतीने तयारी केली आहे आणि क- कशा कशा पद्धतीने आणि त्या नियोजन कसं आहे. तर मॅडम काय सांगाल, कशा पद्धतीने नियोजन आहे?
S R P F group seven या ठिकाणी दोनशे चोवीस पदांसाठी भरती घेतली जाणार आहे. तर त्यासाठी जवळजवळ चौदा हजार दोनशे तीनशे एकाहत्तर जे ॲप्लिकेशन आहेत ते आमच्याकडे आलेले आहेत. आम्ही सर्व ज्या तयाऱ्या आहेत तर त्या त्यापूर्वी स पूर्ण तयारी केलेली आहे. शारीरिक मोजमापा मोजमापासाठी जे आपण आता या ठिकाणी बघितले त्या पद्धतीने टेबल लावण्यात आलेले आहेत. तसेच शंभर मीटरसाठीही पूर्णतः तयारी करून घेतलेली आहे. जर पाऊस आला तर पावसाने ट्रॅक खराब होऊ नयेत म्हणून त्या ठिकाणी ट्रॅकचं जे आहे ते पूर्ण प्लास्टिक पेपरने कव्हर केलेले आहे. पाण्याने ते पाणी थांबून राहू नये म्हणून त्यासाठी आम्ही पूर्ण उपाययोजना केलेल्या आहेत. तसंच गोळाफेकचं ग्राउंड आणि पाच किलोमीटरचे ग्राउंड जे आहेत तर ते सुद्धा पाण्यापासून प्रोटेक्ट होण्यासाठी, पावसापासून त्याला कुठलाही चिखल होणार नाही, उमेदवारांना त्रास होणार नाही या पद्धतीने आम्ही उपाययोजना केलेल्या आहेत. उमेदवार जे येतील त्यांच्यासाठी राहण्याची व्यवस्था जी आहे तर एस आर पी एफचंच जे मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पाण्याची व्यवस्था आहे, त्यांना ग्लुकॉन डी आहे, ग्लुकॉन डी आणि इतर लिंबू पाणी किंवा जे आवश्यकता आहे त्यांना मेडिकल याच्या अनुषंगाने तर ते सर्व आम्ही उपलब्ध करून त्यांना दिलेलं आहे. मेडिकल टीम या ठिकाणी अवेलेबल करून दिलेली आहे. सर्व बंदोबस्त जो आहे तर तो अगदी व्यवस्थित पद्धतीने त्यांना ब्रीफ करण्यात आलेला आहे. जेवढ्याही चाचण्या आहेत त्याच्यामध्ये शंभर मीटर आणि पाच किलोमीटरसाठी आर एफ आय डीचा उपयोग आम्ही केलेला आहे. आणि प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे आणि हँडी कॅमेरे जे आहेत तर ते सुद्धा आम्ही वापरलेले आहेत. ज्यांना कुणालाही कोणतीही अडचण असेल तर त्याच्या त्या अनुषंगाने ते त्या ठिकाणी स्वतःचं चित्रीकरणही पाहू शकतील. त्यांना जे मार्क्स मिळालेले आहेत ते त्याच ठिकाणी त्यांना सांगितण्यात येणार आहेत. त्याच्याचबरोबर त्यांचे जे मार्क्स आहेत ते दररोज संध्याकाळी आपण आपल्या मेन गेटवरती सुद्धा पब्लिश केले जाणार आहेत. तर याच्यामुळं ज्यांची कुणाचीही शंका असेल तर त्या अनुषंगाने ते आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकतात. आमचे मोबाईल नंबर्स आणि आमचे जे नंबर्स आहेत ते आपण डिस्प्ले केलेले आहेत गेटवरती. याच्या व्यतिरिक्त जी ही भरती प्रक्रिया आहे ती पूर्णपणे निष्पक्षपाती आणि तटस्थपणे पूर्ण केली जाणार आहे. कुणीही जर आमिष दाखवत असेल की मी भरती करून देतो किंवा अजून कुठल्याही पद्धतीनं कुणी जर त्यांना उमेदवारांना जर का प्रलोभन देत असेल तर त्यांनी जे आम्ही उपलब्ध करून दिलेले ए सी बीचे जे नंबर्स आहेत, त्याचप्रमाणे वरिष्ठ कार्यालयाचे नंबर्स आहेत, आमच्या कंट्रोल रूमचा नंबर आहे, तर या ठिकाणी त्यांनी कॉन्टॅक्ट करणं करावा. अशी कुठल्याही पद्धतीनं अशा कुठल्याही पद्धतीचा जो गैरप्रकार आहे तर तो होऊ होणार नाही या दृष्टिकोनातून आम्ही पूर्णतः काळजी घेतलेली आहे. पण तरीही जर असं कुणाच्या निदर्शनास आलं तर त्यांनी तात्काळ कंट्रोलला कळ कळवणं अपेक्षित आहे, जेणेकरून आम्ही त्यांच्यावरती कारवाई करू शकू. तसेच जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांच्या कधी कधी डमी उमेदवार वगैरे येतात तर ते येऊ नयेत याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रिकॉशन्स घेतलेले आहेत. उमेदवारांचे जे आहेत ते बायोमेट्रिकसुद्धा घेण्यात येणार आहे, जेणेकरून इतरांच्यावरती जो अन्याय होईल तर तो होणार नाही आणि योग्य तो उमेदवारच शारीरिक चाचणीसाठी या ठिकाणी उपस्थित हजर राहील याबाबत काळजी घेतली जाईल.
नक्कीच अ, पारदर्शक पद्धतीनं उमेदवार भरती किंवा पोलीस भरती होणार आहे. या होत्या आपल्यासोबत एस आर पी गट क्रमांक सातच्या समादेशक शिवणकर मॅडम. टॉक इंडियासाठी रवी देसाई, दौंड.
अशाच नवनवीन बातम्यांसाठी Talk India News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.